लहान लहान हालचालींनंतर धाप लागते का किंवा तुम्हाला सारखं दमल्यासारखं वाटतंय का? असं जर होत असेल तर ही ॲनिमियाची लक्षणं आहे. Anemia म्हणजे नेमकं शरीरातील रक्त कमी होणं. मग त्याची लक्षणं काय आणि उपाय काय हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर anemia म्हणजे नेमकं काय? Anemia हा एक गंभीर आजार आहे. जर आपल्या वय आणि लिंग यानुसार लाल रक्तपेशींमध्ये अपेक्षित असणारे हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी असेल तर त्या व्यक्तीला anemia झाला असं म्हटलं जातं. या स्थितीत शरीराला पुरेसं असणारं ऑक्सिजनयुक्त रक्त मिळत नाही. तर anemia का होतो? जेव्हा रक्तामध्ये पुरेसे हिमोग्लोबिन किंवा लाल रक्तपेशी नसतात त्यामुळे अधिक प्रमाणात अशक्तपणा येतो आणि तेव्हा anemia असतो. Anemia हा नेमका कोणाला होतो? तर लहान मुले, महिला, प्रेग्नन्सी आणि डिलिव्हरी नंतर याचा स्त्रियांना त्रास होतो. तर या ॲनिमियाची नेमकी लक्षणं कोणती? नंबर 1, हिमोग्लोबिन कमी होतं आणि थकवा वाढतो आणि भूक देखील कमी होते. नंबर 2, शारीरिक कमजोरी, आळस आणि थकवा, धाप लागते. नंबर 3, हृदयावर अतिरिक्त दबाव जाणवतो. नंबर 4, निस्तेज त्वचा, हातपाय थंड पडणे, छातीत दुखणे आणि डोकेदुखी यांसारखी लक्षणं देखील यात उद्भवू शकतात. तर anemia असल्यास आपण काय खाल्लं पाहिजे? अशक्तपणा आणि anemia टाळण्यासाठी चणे, पालक, बीन्स आणि बीन्सच्या बिया, समुद्रातील मासे, दूध, अंडी, खजूर असे लोहयुक्त पदार्थ खावेत. तर यासोबतच मनुका हा हिमोग्लोबिनची कमतरता भरून काढण्यास मदत करतो. जर अन्नाद्वारे कमतरता पूर्ण होत नसेल तर पूरक आहार घेणे हे आवश्यक आहे. तर या व्हिडिओत आपण ॲनिमियाबद्दल जाणून घेतलंय. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक पेजवर पाहत असाल किंवा लोकमत सखीच्या इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर नक्की लाईक आणि शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या हेल्थ या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.